पवनचे पप्पा ऐका की.
काय म्हणती?
पहिल्या मुली मेकअप करत होत्या का नाही?
आणि आता करत नाही ते काय मग? आता काय तसलं नवीन आलं काय काय?
अहो करते त्या. आता नवीन सिक्रेट आलंय काय तर.
काय सिक्रेट आलं नवीन? असलं कसलं काय?
अहो पहिल्या
येतानाच मेकअप करून येते काय घरातनं बाहेर?
पोरींच्या कानात झुमका असतात का नाही?
हा, कानातला झुमका आहे की खरं पुरणच्या कानात होता की.
हा, आता शेळ्यांच्या कानाने झुमका आले तर बघितला तुम्ही कुठे दिसला का येताना? ते आपण येताना होते बघा शेळ्या तिथं.
होय होय होय, लका होतं लका तसलं काहीतरी सोनेरी कलरचा.
हा, होतं का नाही कानातला झुमका?
मग ती कानातला झुमका होता काय?
हा, कानातला झुमका होता.
बर बर.
पण माणसं आता काय पण करायला लागले ती.
काय पण कसं करते ती?
झुमका घालते ती कानात.
माणसं घालते ती का शेळ्या घालते त्या?
शेळ्या घालते त्या कानात झुमका.
मग मालकाला पण हवस आहे आता, आपली मालकीन तर चांगली दिसलीच पाहिजे, दिसली पाहिजे, पण शिळी पण चांगली दिसली पाहिजे.
पण मग मी त्या मावशीला विचारलं, म्हणलं तसलं उजवायला कशाला घातलं म्हणलं कानातलं तिला म्हणलं.
बरोबर का? हां. हां.
ते म्हणली कानातलं नाही येडे म्हणली ती.
हां.
ती बिल्लाय म्हणली तसला.
हां, ते तसला पिवळा बिल्ला होता का नाही, त्याच्यावर नंबर टाकला होता काहीतरी 1 2 काय तर असा नंबर होता की.
मी म्हणलं कशाला घातला असं म्हणलं गोवाच्याला का त्यांचा
तू बघितला असेल की बिल्ला कसला असतो ती.
बघितला की.